बाळशास्त्री जांभेकर यांना वंदन करतो. आजच्या या ऐतिहासिक शहर भद्रावतीमध्ये अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे 13वे राज्यस्तरीय खुले अधिवेशन संपन्न होत आहे. या अधिवेशनाला उपस्थित प्रत्यक्ष का हजर राहिले नाही, परंतु लाईव्ह त्यांनी आपल्याला संदेश दिला, असे या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री अशोकरावजी उईके, माजी अर्थमंत्री आमदार सुधीरजी मुनगंटीवार साहेब यांनीसुद्धा लाईव्ह उपस्थित राहून आपल्याला आपल्या संघटनेच्या पाठीशी उभे आहोत हा एक चांगला संदेश दिला. आणि या कार्यक्रमाला उपस्थित रवींद्रजी तिराणी आणि मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पाहुणे मंडळी, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघामार्फत हे आजचे दुसऱ्या दिवसाचे अधिवेशन या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्याला माहीत आहे, भारतीय ग्रामीण पत्रकार संघामध्ये सर्व जाती धर्माचे सभासद आहेत. पत्रकार संघ सर्व जाती धर्माचे सभासद असूनही की आपल्या या पत्रकार संघामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाला थारा नाही आहे. सर्वच पक्षाचे पत्रकार या पत्रकार संघामध्ये समाविष्ट आहे. एक विशिष्ट पक्ष म्हणून आपण हा पत्रकार संघ चालवत नसून सर्व विचारधारेचे जे सर्व पत्रकार यामध्ये समाविष्ट आहेत. पत्रकार संघामार्फत अनेक कार्यक्रम, अनेक शिबिरं, अनेक चांगले महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण राबवित असतो. या ठिकाणी सन्माननीय राजीवजी जगताप, जनमनचे अध्यक्ष, यांनी चांगले मुद्दे मांडले. त्या अगोदर मधुसूदनजी रुंगटा यांनी सुद्धा चांगले या ठिकाणी मुद्दे मांडले. ज्या प्रकारे शेतकऱ्यांच्या व्यथा पूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याकरता एक विशेष अर्थसंकल्प जाहीर व्हायला पाहिजे, पण तो होत नाही. कोणत्याही पक्षाचे सरकार असो, शेतकऱ्यासाठी सारखेच आहे. त्याचप्रकारे कोणत्याही पक्षाचं सरकार येवो, पत्रकारासाठी ते तसंच आहे. आजपर्यंत 30 वर्षापासून या पत्रकार संघामार्फत आपण एक लढा देत आहोत. 4 एप्रिल 1996ला आपला हा पत्रकार संघ स्थापन झाला. प्रास्ताविकामध्ये आपल्या कैलास बापूंनी आपल्याला माहिती दिलीच आहे. परंतु आज जर पाहिलं तर अनेक मुद्दे आहेत. जगताप साहेबांनी, रुंगटा साहेबांनी आपल्या भाषणात त्यांनी मांडले, परंतु ते मुद्दे वारंवार न घेता आपल्याला आणखी समोर जायचं आहे. कारण अनेक पत्रकार हा समाजसेवा करीत असून पत्रकारिता हा काही धंदा नव्हे, हा एक धर्म आहे आणि प्रत्येकाने पत्रकारितेचे व्रत स्वीकारलेले आहे. आपल्याला ते व्रत एक आपण एक उपवासारखा असल्यासारखं ते व्रत आपण अंगीकारून आपण त्या व्यथा आपल्या वृत्तपत्रातून, कोणी आपल्या वृत्तपत्रातून मांडतो तर कोणी आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे ते आपल्या व्यथा आपण त्या शासनादरबारी पोहोचत असतो. अनेक मुद्दे आहेत. ज्या प्रकारे आपले चांदूर रेल्वेचे पत्रकार मंडळी त्यांनी शेतकरी आत्महत्याग्रस्त विधवा महिलांना लघुउद्योगासाठी ते सहकार्य करावं, त्यासाठी त्यांना त्यांना लघुउद्योग करता यावा, त्यासाठी त्यांनी एक चांगला उपक्रम घेतला होता. तो त्यांनी चांगला उपक्रम त्या चांदूर रेल्वेमध्ये कार्यक्रम घेऊन त्या विधवा महिलांना अर्थसहाय्य केलं, काहींना शिलाई मशीन वाटप केल्या, काहींना वेगळ्या प्रकारे त्यांनी मदत केली. अशा प्रकारे आपले पत्रकार संघाचे उपक्रम चालू असतात. आणि इतका मोठा पत्रकार संघ असल्यानंतरही आपल्या ज्या व्यथा आहेत, आपण समाजाची सेवा करतो. आपण समाजाची सेवा करत असताना आपल्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथा जसाच्या तशाच राहत आहे. म्हणून अनेक वर्षापासून आपण त्या शासन दरबारी त्या मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. सन्माननीय या ठिकाणी पद्मश्री लाभलेले अभयजी बंग साहेब आहेत. आपण सर्व क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. अनेक राज्यातून आपल्या या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आलेले आहेत, महिला मंचच्या पदाधिकारी आहेत, आपल्या मध्य प्रदेशमधून आपले मोरेजी आलेले आहेत. अनेक राज्यामधून सुद्धा या ठिकाणी पत्रकार उपस्थित आहे. आणि या आजच्या या अधिवेशनामध्ये आपल्या ज्या समस्या आहेत, त्या मांडण्या आहेत, त्या शासन दरबारी पोचल्या पाहिजे आणि त्या पोचल्या नाही तर आपल्याला तीव्र लढा उभा राहावा लागेल. त्या दृष्टीने प्रत्येक पत्रकार तो तसा सक्षम झाला पाहिजे. प्रत्येक पत्रकारांनी किमान आपल्या स्वतः आपल्या भागातून 50 सदस्य या संघटनेत जोडले तर आपल्याला त्या दृष्टीने एक तीव्र लढा उभारता येईल. एखादी वेळ अशी येईल की आपण आपल्याला आझाद मैदानावर आपल्याला आंदोलन करावं लागेल. त्या दृष्टीने प्रत्येक गावातून, प्रत्येक तालुक्यातून तो आपल्याला पत्रकार त्या ठिकाणी आपल्याला न्यावा लागेल. आपण पाहता या देशात, राज्यात प्रत्येकाला किंमत आहे. साधारण कीर्तनगान करणारे, मंदिरात पुजारी करणारे यांना मानधन मिळतो, परंतु खरी समाजसेवा करणारे जे पत्रकार आहे त्यांना त्यांच्या जे कुटुंबाचा उदरनिर्वाहसुद्धा करता येत नाही. अनेक दृष्टीने त्यांचे साधं घरसुद्धा नाही आहे, मुलांचे ते शिक्षण करू शकत नाही. म्हणून या ठिकाणी आपण संघटनेने जे काही ठराव तुमच्यासमोर मी मांडलेला आहोत, ते आपण त्या दृष्टीने शासनासमोर समोर मांडू, पोहोचू. आपण आमदार सुधीरजी मुनगंटीवार यांनी आपल्याला ते आश्वासन दिलं आहे का पत्रकार संघाच्या पाठीशी मी उभा राहील.
मी या ठिकाणी पत्रकार संघाने जे आमच्या कार्यकारी मंडळाने जे ठराव नमूद केले आहे ते या आजच्या एक पत्रकार संघाची एक सर्वसाधारण सभा म्हणा की अधिवेशन म्हणा, त्या दृष्टीने आपण या ठिकाणी ते ठराव संमत करणार आहोत. त्यामध्ये पहिला ठराव असा आहे की प्रत्येक तालुका स्तरावर पत्रकार भवन असायला पाहिजे. ज्या ज्या भवनामधून त्या पत्रकारांसाठी कार्यशाळा घेता येईल, काही शिबिरं घेता येईल. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे का पत्रकारांचे जे अधिवेशन होतात, आपण पाहिलं असेल का साहित्यिक लोकांचे, साहित्यिक मंडळाचे अधिवेशन होतात, त्या अधिवेशनाकरता जो खर्च असतो, ते जे अधिवेशनाचं जे अनुदान असते साहित्यिक मंडळाचं, त्याकरता शासन स्तरावरून निधी दिला जातो. मग आपण जे शासन जे समाजसेवा करतो, ही आपली समाजसेवा ही लोकांकरता आहे. जे शासनाचे जे आदेश असतात, शासनाचे जे परिपत्रक असतात, हे आपण सर्वसामान्यापर्यंत आपण ते पोहोचवतो या अधिवेशनामार्फत. म्हणून आपल्या अधिवेशनाचा खर्च हा सुद्धा शासन निधीमधून व्हावा साहित्यिकाच्या अधिवेशनाप्रमाणे, हा दुसरा ठराव आहे. तिसरा ठराव असा आहे की आपल्या या पत्रकार संघामध्ये म्हणा किंवा आपल्या या क्षेत्रामध्ये जे पत्रकार कामं करतात त्यांना ते घरदार सोडून ते कामं करतात. एखाद्या बातमी घेण्यासाठी गेला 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 50-60 किलोमीटर गेला, 100 किलोमीटर गेला, परंतु त्याचं घराकडे त्याचं दुर्लक्ष होते. म्हणून काही काही पत्रकार आम्ही असे पाहिले, आम्ही कैलास बापू, आम्ही आमची जे कार्यकारी आम्ही फिरतो ना, तर त्यांचे साधे साधे घरकुलसुद्धा नाही आहे. चांगलं घर असावं म्हणून त्यांना पत्रकारांना शासनाने घरकुलची व्यवस्था करून द्यावी. त्याचप्रकारे पत्रकार आपले आपण जे वृत्तसंकलन करण्याकरता जातो, त्या वृत्तसंकलन करण्याकडे गेले असताना आपण एखाद्याची बातमी बातमी खरी असते, परंतु आपण त्या बातमी त्याचा जो गाभा त्यामध्ये मांडतो, म्हणून एखादा काही ते जो ज्याची बातमी मांडतो तो चिडून जातो, अनेक वेळा हल्ले होतात. त्याच्यामुळं असं काही समजा झालं तर त्या पत्रकारांच्या कुटुंबांना एक आधार असावा, यासाठी शासनाने पत्रकारांचा विमा काढावा. अनेक शासकीय समित्या असतात, जिल्हास्तरीय असतात, राज्यस्तरीय असतात, तालुकास्तरीय असतात. त्या प्रत्येक शासकीय समित्यावर पत्रकारांची नेमणूक करण्यात यावी. या पत्रकारितेमध्ये ज्यांनी सेवा दिली आहे त्यांचे सेवा देऊन 5 वर्ष पूर्ण झालेले आहे, उत्कृष्ट समाजसेवा करीत आहे आणि त्यांच्या वयाची 60 वर्ष झालेली आहे, त्यांना शासनाने विनाअट पेन्शन लागू करावी. आता शासनाने जे माजी अर्थमंत्री सुधीरजी असताना त्यांनी पेन्शन योजना तयार केली होती, परंतु अधिकारी इतके हुशार, ते अधिकारी त्यामध्ये त्यांनी अटी टाकून दिल्या आहे आणि जे काही लघु व्यवसाय करत असेल किंवा आणखी काही कार्य करत असेल त्यांना ते पेन्शन मिळावं नाही, शासनाचा पैसा वाचावा. त्यांना लाख 2 लाख रुपये पगार असल्यास चालते, परंतु पत्रकाराला सध्या 5,000 10,000 पेन्शन मिळावी हे सुद्धा त्यांना चालत नाही. असे अधिकारी, काही अधिकारी खूप मातब्बर अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांचा सुद्धा आपल्याला मुंबईत जाऊन हिशोब घ्यावा लागेल. तर असा या आजच्या अधिवेशनामध्ये तो आपला मुद्दा आहे का 5 वर्षे सेवा झालेले आणि वयाची 60 वर्ष जर झाले असतील त्यांना विनाअट पेन्शन लागू करण्यात यावी.
मुलाखती घेतल्या, त्यामध्ये पत्रकार हल्ले होतात तो एक विषय होता. शासनाने 15 वर्षाच्या अगोदर प्रत्येक जिल्हास्तरावर सुरक्षा समिती स्थापन केली आहे. जिल्हाधिकारी त्यांचे अध्यक्ष असतात, परंतु गेल्या 10 वर्षापासून ती समिती कार्यरत नसल्यासारखी आहे. ती समिती कार्यरत करण्यात यावी. मला वाटते 2 महिने झाले आहे, RNI कार्यालयाने देशभरातील लाखो वृत्तपत्र बंद करणे सुरू केलेले आहे. त्यामध्ये जे जास्त अटी आहे त्या अटी कमी करण्यात याव्या. त्याचप्रकारे आपल्या महाराष्ट्र शासनाने काही पत्रकारांना जे अधिस्वीकृती मिळाली आहे त्यामध्ये 8/1 असा हा नियम दाखवून त्यांचे अधिस्वीकृती कार्ड रद्द करणे चालू केले आहे. माझी या अधिवेशनच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की जे अधिस्वीकृती कार्ड अमरावती जिल्ह्यामधले 22 अधिस्वीकृती कार्ड रद्द झालेले आहे, तर ते कार्ड पुन्हा त्यांना कसे देता येईल या दृष्टीने करावी. आणि जो वृत्तपत्र वितरक उन्हाळा असो पावसाळा असो बातम्या आपण ज्या लिहितो ते वृत्तपत्र त्या घरोघरी नेऊन टाकतो, त्यांच्यासुद्धा त्या व्यथा अशीच आहे. मागच्या निवडणूक होण्या अगोदर सरकार काम करतात, प्रिंट मीडिया असो की इलेक्ट्रॉनिक मीडिया, यामध्ये काम करणाऱ्यांना स्वतंत्र पत्रकार महामंडळ असे 2 महामंडळाची घोषणा केली होती. ते महामंडळाची घोषणा तात्काळ लागू करावी आणि त्यामध्ये पत्रकारांनाच घेण्यात यावं. ज्या जे अखिल भारतीय पत्रकार संघासारखे संघ आहे अशांनाच ते त्यामध्ये ते पदाधिकारी म्हणून घेण्यात यावं आणि त्याबाबतचे जे महामंडळाचे जे धोरण आहे ते धोरण संघटनेमार्फत राबवण्यात यावे असा आज या ठिकाणी ठराव मांडित आहे. अशा या प्रकारचे 25 ठराव आपण या ठिकाणी नमूद केले आहे. सर्वांचा या ठरावाला पाठिंबा आहे असे मला वाटते आणि त्या दृष्टीने आपण तयारी ठेवावी. आणि उपस्थित पत्रकार बांधव आम्ही त्यांना विनंती करेल की आपण आपल्याला हा लढा तीव्र करायचा आहे, कारण नुसतं आपण अधिवेशन घेऊन चालणार नाही. आपल्याला दिल्लीच्या आझाद मैदानावर सुद्धा जावं लागलं तरी काही हरकत नाही. यासाठी आपल्याला सर्वांना चालावं लागेल. आणि या ठिकाणी जे उपस्थित पत्रकार बांधव आहेत त्याच्यापेक्षा 10 ठिकाणी जास्त राहतील. आपल्यासोबत महिला मंच कसा प्रभावी नेतृत्वाने आपल्यासमोर सोबत राहतील त्या दृष्टीने त्यांनी कार्य करावी अशी सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.